नमस्कार, आज आपण थंडीच्या दिवसात अजिबात जास्त भांड्यांचा पसारा न करता फक्त कुकरचा वापर करून पावभाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. जर पहिल्यांदाच तुम्ही माझी ही रेसिपी बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. पावभाजी बनविण्यासाठी इथे मी व्हेजिटेबल स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले आहे. तर तीन ते चार व्यक्तींना पुरून उरेल इतकी मी पावभाजी या ठिकाणी बनवत आहे. त्यासाठी अर्धा वाटीप्रमाणे गाजर, शिमला, ताजा बटाणा, फ्लावर तसेच दोन मीडियम साईजचे टोमॅटो आणि दोन कांदे बारीक चिरून घेतले. दोन मोठे बटाटे साल काढून ते सुद्धा बारीक कट करून पाण्यात ठेवले, म्हणजे बटाटे हे काळी पडत नाही. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला जास्त भांड्यांचा पसारा न करता कुकरमध्येच झटपट अशी अगदी पंधरा ते वीस मिनिटातच पावभाजी बनवायची. त्यासाठी या ठिकाणी गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये एक चमचा इतके बटर घातले, सोबतच दोन मोठे चमचे इतके तेल मीडियम गॅस करून गरम करून घ्यायचे. तेल आणि बटर गरम झाले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. आता मीडियम गॅसवरच कांदा हा हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. तर बघा, इथे मी कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि तो सुद्धा कांद्यासोबतच व्यवस्थित असा नरम करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अगोदरच कांदा हा जास्त लालसर करायचा नाही, कारण तो आपण नंतर सुद्धा परतत असतो, त्यामुळे तो हलकासाच गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. तर कांद्यामध्ये टोमॅटो सुद्धा व्यवस्थित असा मऊ झाला आहे. आता यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालायची आणि ती सुद्धा यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. खूपच सोपी अशी पद्धत आहे. फक्त कुकरचा वापर करून सुरुवातीलाच फोडणी द्यायची. या पद्धतीने एकदा पावभाजी नक्की करून बघा, कमी वेळात झटपट अशी पावभाजी तयार होते. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. त्यामध्ये दोन चमचे पावभाजी मसाला आणि एक चमचा लाल तिखट. जर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर ती या स्टेजला घालू शकता. आणि पाव चमचा मी या ठिकाणी हळद पावडर घातली. तर घातलेले मसाले मिक्स करून घेऊ. तर बघा, मस्त रंग आलेला आहे. फक्त या ठिकाणी मी पावभाजी मसाला आणि लाल मिरची पावडर घातली. आता यात बारीक कट करून घेतलेले व्हेजिटेबल घालूया. शिमला, गाजर, फ्लावर, पाणी निथळून बटाटा, सोबतच वाटाणा. पावभाजीला मस्त नॅचरली लाल रंग येण्यासाठी इथे एक चमचा इतका बीट किसून घालते, त्यामुळे अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच आपली पावभाजी तयार होते. बीट हे जास्त प्रमाणात घालायचे नाही, फक्त एक छोटा चमचा घातला आहे. तर घातलेले व्हेजिटेबल छान मसाल्यांमध्ये एकजीव करून घेऊ. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ आणि मीठ घातल्यावर सुद्धा पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊ.
तर बघा एकत्र करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी हे गरम घालायचे आहे. पाणी ॲड करताना तुम्हाला पावभाजी कितपत पातळ व घट्ट आवडते त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचे. तर या ठिकाणी मी दोन ग्लास पाणी ॲड केले. आता कुकरला झाकण लावून कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या ह्या करून घ्यायच्या, म्हणजे व्हेजिटेबल्स हे व्यवस्थित शिजले जातात. पाच शिट्ट्यांनंतर गॅस बंद करून कुकरची पूर्ण वाफ गेल्यावरच झाकण उघडायचं. बघा तर मस्त सुरेख असा रंग बीट घातल्याने दिसत आहे. आता पुन्हा गॅस चालू करायचा. गॅसची फ्लेम ही मीडियम करून स्मॅशरच्या मदतीने सर्व व्हेजिटेबल्स कुकरमध्ये स्मॅश करून घ्यायच्या. तर भाज्या ह्या बारीक कट केल्याने लवकर शिजतात, तसेच अगदी मिनिटभरातच छान एकजीव होतात. बघा तर भाज्या मस्त एकजीव करून झाल्या. आता यामध्ये एक चमचा इतके बटर घालूया. असं बटर घातल्याने पावभाजीला मस्त असा फ्लेवर येतो. बटर घातल्यानंतर मिनिटभर भाजीला एक उकळ काढून घेऊ. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर तवा गरम करून त्यावर बटर बटर गरम झाले की त्यावर पाव ठेवून दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घेऊ. तर बघा पावही गरम झालेले आहे. आपली भाजी इथे उकळून तयार आहे. त्यात मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. गॅस बंद करूया. मस्त गरमागरम झटपट तयार होणारी पावभाजी कांदा आणि लिंबू वरतून बटर सोबत सर्व करूया. मस्तच. याच पद्धतीने तुम्ही एकतीस डिसेंबर किंवा न्यू इयरसाठी झटपट अशी जास्त प्रमाणामध्ये भांड्यांचा कमी पसारा करता पावभाजी बनवू शकता किंवा पार्टी करू शकता. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.